होऊ घातलेल्या खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापती निवडणुकीमध्ये ऐनवेळेस आमदार दिलीप मोहिते पाटलांचे तब्बल 3 संचालक फुटल्यामुळे मोहिते पाटलांवर नामुष्कीची वेळ आली होती. मोहिते पाटलांनी निवडणुकीला काही तास शिल्लक असतानाच आपले राजकीय वजन वापरत थेट वरिष्ठ पातळीवरून या निवडणुकीवर स्थगिती आणून विरोधकांचा डाव त्यांच्यावरच उलटवला होता. परंतु विरोधकांनी आता थेट उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन निवडणुकीवरील स्थगिती उठवली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार येत्या 10 तारखेला ही निवडणूक होणार असून या निर्णयामुळे आमदार मोहिते पाटलांची मात्र डोकेदुखी वाढणार आहे. आमदार दिलीप मोहिते पाटील यांचे तीनही संचालक परदेशात असल्याचे समजते. या संचालकांनी विरोधकांच्या उमेदवारांना मतदान केले तर बाजार समितीतील सत्तास्थान मोहिते पाटील हे गमावू शकतात व त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय नामुष्कीला सामोरे जावे लागू शकते. सध्या बाजार समिती प्रकरणावरून विरोधक व मोहिते पाटील एकमेकांवर वैयक्तिक पातळीवर तसेच दमबाजीची भाषा वापरत आहे व दिवसेंदिवस हे प्रकरण चिघळत असल्यामुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी देखील घडण्याची भीती व्यक्त होत आहे. येत्या 10 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये बाजार समितीमध्ये सत्ता राखण्यास आमदार दिलीप मोहिते हे यशस्वी ठरतील का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. JUNNAR TIMES, Khed.